तारदाळ मधील ठाकरे नगर परिसरात काँक्रिटीकरण रस्त्याचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्याने ठाकरेनगर परिसरातील गल्ली नंबर बारा व तेरामध्ये तीस लाखाचा काँक्रिटीकरण रस्त्याचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, उपसरपंच प्रवीण पाटील यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आला. यावेळी प्रसाद खोबरे म्हणाले की, राहुल आवाडे यांचा तारदाळ खोतवाडीमधील विकास कामांच्या चौफेर कामांमुळे अनेक न होणारी कामे होऊ लागल्याने नागरिकातून त्यांचे कौतुक होत आहे. त्यांच्या या चौफेर कामाने येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांना मतदार आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, असे वक्तव्य त्यांनी केले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, सचिन पोवार, विमल पोवार, लक्ष्मी चौगुले, बबलू कोळी, नयन कांबळे, अमित खोत, किसन शिंदे, प्रमोद परीट, विनायक देसाई, सुभान्ना साळुंके, राजाराम पाटील, योगेश वाणी, विजय चौगुले, उदय कोळी, आप्पा पोवार यांचेसह ठाकरेनगर विकास कृती समितीचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.